कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खोपोलीतील श्री साईनाथ दरबार सामाजिक सेवा संस्था आणि मठाधीश श्री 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 एक हजार आठ महंत योगी भाईनाथजी महाराज यांच्या पुढाकारातून अत्यंत संवेदनशील आणि सामाजिक भान जपणारं कार्य पार पडलंय. कत्तलखान्यात पाठवण्यात येणाऱ्या तब्बल पंचावन्न भाकड गोवंश वाचवून वांगणी गोशाळा बदलापूर येथे सुरक्षितरित्या हलवण्यात आल्यात. गोवंशांना केवळ आश्रयच नव्हे तर त्यांच्या पोषणाची जबाबदारी संस्थेनं घेतली आहे. यावेळी दोन टेम्पो सुखा चारा आणि पन्नास किलो वजनाच्या पाच गोण्या खुराक देऊन त्यांची देखभाल सुनिश्चित करण्यात आली. या कार्यामुळे स्थानिकांमध्ये समाधानाची भावना असून गोवंश संरक्षणाच्या दिशेनं उचललेले हे पाऊल कौतुकास्पद सामाजिक आदर्श म्हणून सर्वत्र गौरवलं जात आहे.